खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. शिवाजीनगर पलूस येथे आठ फुटी मगर पकडून नैसर्गिक अधिवासात सुटका. सांगली जिल्ह्यातील पलूस शहराच्या उपनगरातील शिवाजीनगर येथे गेल्या काही दिवसापासून नागरिकांमध्ये भीती आणि कुतूहलाचा विषय ठरलेल्या एका आठ फूट लांबीच्या मगरीला वन विभागाने आणि वन्यजीव बचाव पथकाच्या मदतीने पकडून सुरक्षितपणे तिच्या नैसर्गिक अधिवासात सोडलं आहे. कृष्णा नदीपासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या ओढा परिसरात ही मगर वावरत होती. स्थानिक नागरिकांनी वन विभागाला या मगरीच्या स्थलांतरणाबाबत विनंती केल्यानंतर तातडीने कार्यवाही करण्यात आली. रमेश कांबळे, वनक्षेत्रपाल, कडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेखा लोहार, वनरक्षक, पलूस यांनी रेस्क्यू टीमच्या मदतीने ही मोहीम यशस्वी केली. शनिवार रात्री आठच्या सुमारास ही कार्यवाही पूर्ण करण्यात आली. वन्य प्राणी बचाव टीममधील तन्मय कांबळे, नितीन पवार, अक्षय पवार, कुरेश मुजावर, गणेश माळी, सौरभ कांबळे यांच्यासह वन विभागाने या मगरीचे रेस्क्यू केलं. वन्यजीव प्रेमी संदीप नाझरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पावसाळ्यात नदीला पूर आल्याने पाण्याच्या प्रवाहातून मगरींचे नदीच्या आजूबाजूचा ओढा, ओघळ आणि नाल्यांमध्ये स्थलांतर होत असतं. कालांतराने या मगरी पुन्हा नदीपात्रात परतल्याचे दिसून येते. मात्र अलीकडच्या काळात मुबलक प्रमाणात खाद्य उपलब्ध झाल्याने मगरींनी स्थलांतरित ठिकाणी स्थळ ठोकल्याची उदाहरणे आहेत. गेल्या वर्षीही याच शिवाजीनगर परिसरातील एका शेततळ्यातून एका मगरीला पकडून तिची सुटका करण्यात आली होती. वन विभागाच्या या यशस्वी आणि वेळेत केलेल्या कारवाईमुळे शिवाजीनगर परिसरातून नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडला आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का. या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का. या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?